या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर वीस टक्केपर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता मोहम्मदी पेट्रोल पंप समोर.
आमदार राजूभाऊ पारवे यांच्या हस्ते प्राथमिक आरोग्य केंद्र मकरधोकडा येथील मुख्य इमारत आणि कर्मचारी निवासस्थान बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शनिवारला उमरेड तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र मकरधोकडा येथे मुख्य इमारत आणि कर्मचारी निवासस्थान बांधकाम सहा कोटी बावीस लक्ष रुपयाचे आमदार राजूभाऊ पारवे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. मकरधोकडा वासियांना आणि परिसरातील नागरिकांना नवीन इमारतीचा लाभ होणार आहे. तसेच कर्मचारी यांच्या राहण्याचा प्रश्न नेहमी उद्भवत होता, त्यांचाही प्रश्न मार्गी लागलाय. यावेळी सभापती गीतांजली नागभिडकर, उपसभापती सुरेश लेंडे, जिल्हा परिषद सदस्य सुनीता ठाकरे, पंचायत समिती सदस्य मीनाक्षी कावठे, रमेश किलनाके, माजी सभापती दिलीप भोयर, संचालक शिवदास कुकुडकर, भिका भोयर, उपसरपंच नितेश मांडवकर, तालुका आरोग्य अधिकारी संदीप धरमठोक, तसेच जगदीश गजभिये, पुरुषोत्तम बोबडे, डोमाजी श्रीखंडे, संजय ठाकरे, वैद्यकीय अधिकारी ठाकरे तसेच कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड, नागपूर.